स्वागत है आपका हमारे यूट्यूब चैनल पे. तो बहुत दिनों से अपना वाला ब्लॉग नहीं आ रहे थे, थोड़ा काम चालू था, तो आज फाइनली ब्लॉग डाल रहा हूँ. तो आज घर बैठा रिकामा था, तो सोचा चलो रील शूट करने जाते हैं, दोस्त को रील शूट करनी है. तो आपको इस ब्लॉग में पता चलेगा कि रील शूट करने के लिए कितनी मेहनत लगती है, किती टाइम लागतो रील शूट करण्यासाठी, ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो फिर चलो चलते खाली, अपने वाले दोस्त लोग भी आ चुके हैं, वो मेरी राह देख रहे हैं. तो चलो फिर चलते, आपको दिखाते हो, ब्लॉग को कंटिन्यू रहो. ओके, अपने वाली इधर पलटन आ चुकी है और भाई का है ना भाई, राजमहल का काम चालू हो चुका है घर बांधने का.
अवतार गंदा हो जायला है.
भाई की खुशी देख सकते हो आप.
लवकरच तकडेबाज घर बनणार आहे आपल्या मनीष दादाचं.
अवतार गंदा हो जायला है मेरा.
हाँ
अवतार गंदा.
अरे हा मग गाण्यात बाय किती मॉडर्न दिसून आलाय.
और देखो लैला मजनू.
गाण्यात बाय किती फॉर्म मध्ये आलाय.
और आप और आपको है ना हमारे ग्रुप का लीडर दिखाता हूँ अभी. वो भाई बहुत फॉर्म में आ रहे हैं, जाने का है तो वो हमेशा फॉर्म में आता है. चलो आपको दिखा.
जय हिंद दोस्तों.
शर्मा, अरे लास्ट का बरं तू?
आपण जाऊ, बघू.
अजून ठरलं नाही कुठं जायचंय. कुठं जायचं का नाही?
कोळंबे कॉम्प्लेक्स.
हा,
कोळंबे कॉम्प्लेक्स.
कुठं आलंय?
जिथं जाईल रस्ता तिथं जाऊ आम्ही. हा.
हा हा, कुठं?
नाद करती काय यावाच लागतंय.
आता बघा भाई, इथं आल्यावर असं वाटतं ना पूर्ण गावाची फिलिंग येते डायरेक्ट. असं वाटतं आपण आहे ना डायरेक्ट कोणत्या तरी गावाला चालू आहे. अरे सेम फिलिंग बघा, तुम्हाला दाखवतो बघा. असं वाटतं पूर्ण गावाला आलो, पूर्ण गावाची फिलिंग येते बघा. आणि इकडून मग डायरेक्ट आपण हायवेला लागू. आता आता डायरेक्ट हायवेला भेटतो तुम्हाला. चला. तो फाइनली अभी हम हाईवे को लग चुके हैं, पर अभी किधर जाना है ना वो फिक्स नहीं है. अभी जैसा रास्ता दिख रहा है वैसा चल ले हम, वैसा चल ले हम.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
जसा रस्ता जसा रस्ता दिसतोय ना भाई आम्हाला, त्याच्या चाललोय आम्ही. फिक्स नाही अजून. आता कुठं जायचंय आता ठरवू कुठं जायचंय. ए, कुठं जायचं भाई, कुठं?
भाईचा एकट्याचा फोटोशूट सुरू होऊन गेलेला आहे आणि तिकडे पाहू शकता तुम्ही, त्यांची पण रील शूट सुरू झालेला आहे. हा इकडं आपला भाई.
बघ रे, बघ रे ब्रो.
भाई अजून लाजच राहिला आहे.
बाय रे, बाय रे. बघा भाई, आपको फोटो कैसे अच्छे लगे?
भाईने एकदम भारी मस्त शूट केलेला आहे.
अभी एडिट करने के बाकी, एडिट करने के बाद एकदम कड़क और भारी दिखेंगे. आपको भी फोटो शूट करना है ओ आड़वाना रे, आपको भी फोटो शूट करना है तो मेरे असिस्टेंट देव पाठक को ये करो मैसेज, वो कांटेक्ट कर देगा आपको, पैकेजेस बता देगा.
<laughs>
ठीक है गाइस, बताओ, बोल भाई.
डी एम कर दो भाई, सब कुछ हो जाएगा. Bye bye.
चलो अभी थोड़ा है ना फोटो शूट करते हैं, आपको BTS दिखाता हूँ और रील भी, रील शूट कर रहे हैं ना.
<laughs>
चलो आपको भी ना उनके रील शूट दिखाता हूँ कि वो रील शूट कैसे कर रहे हैं. धर भाई.
माझा आवाज आला असेल आता शेवटी.
पलांचे फोटो काढून घेतो, मी आलो. आता इकडं यांचा reel shoot चालू आहे. मॉडेल आहे समर्थ भाऊ बोडके आणि मनीष भाऊ पवार. अ कर शूट.
प्रचाराची गरज तुम्हाला आहे, आम्हाला नाही. हॅशटॅग भावी नगर सेवक. हा हा.
अरे वा, आला नगरसेवक, आला नगरसेवक. आ. बाई नगरसेवकांसाठी reel shoot करतोय. काय रे, फोटो शूट करायचा आहे का? तर चला, हे reel shoot करताय. आता यांना फोन देतो, त्यांचे फोटो शूट करायचे, त्यांचा फोटो शूट करून घेतो. तुम्ही त्यावर BTS ची मजा घ्या, ठीक आहे.
आपला भाऊ असं चाललाय, फोटोशूट चालू आहे त्यांचा थोडाफार फोटोशूट चालू आहे आता आपल्या भावांचा.
अरे म्हणजे
इथं फोटोशूट तर जोरात चालू आहे आपल्या भावांचा. आणि हा कव्वाल क- म्हण्या तुला पाण्यात काय, पण पाण्यातच जायचंय. आणि आपण आता थोड्या reel shoot करून घेऊ, मग बघू. खतरनाक खतरनाक वाले फोटोशूट चालू आहे, खतरनाक.
गवताने भर.
अ, महावीर post story.
Two thousand years later.
आमचं फोटोशूट करून होऊन गेलंय, पण अजून यांची रील शूटच बाकी पाहिजे. रील शूटच करून राहिले ते अजून. चलो चलो, हो यानंतर एक dialogue. Three two one start.
तसं नाही,
एक दोन तीन.
दुनिया जळती, मी त्यांना अजून जळवणार. मी त्यांना मित्र नाही तर भाऊ म्हणून सांगणार. हा हा.
हा, आता सनसेट पण पूर्ण चालला गेला, पूर्ण अंधार येतोय आता. आता याच्यानंतरचा प्लॅन असा आहे, गावात जायचं आहे पनीर शोरमा खायला.
यार आपण आणायचं मोठा उंचीचा
अ भाई, फिक्स आहे का पण ते करताय का खरं प्लॅन गावात पनीर शोरमाचा? मी तर तयार आहे. गण्या तू, म्हण्या,
माझा स्पॉन्सर माझा स्पॉन्सर समर्थ आहे.
समय.
Reel shoot चालू आहे. बैल बुद्धीचा इकडं.
आपण अँगल मध्ये दिला घेतो त्यांना रे.
कॅमेरामॅन
आम्ही पेंडिंगला पडलोय.
आपले.
तो यू गण्या म्हणतो चिऊ, आणि मी कुठं जाऊ यू.
काय बे, कोणा दा फोटो दाखव.
हे आकडा आलाय रे वाश्या.
अरे बापरे, अरे बापरे, फोटोग्राफर देव आहे, देव कडून काढ.
जबरा ठेवू राहिले. चला घरी जा.
गाण्याचे बी काढून द्या आता.
हा, घरी जा सगळे.
अरे बापरे, द्या फोनवर बोलून बिलून.
तीन मार खोलून दिला म्हणे.
म्हण्या तू काढ नाही काढ रे फोटो, तू नाही काढते रे फोटो. हा,
आपली चंपी थोडी वेगळी झाली.
अरे लाईट घेतो ना.
लोकांना थर्टीन दाखवायला फोर्टीन दाखवून राहिला.
अरे बाप, भाऊचे फोटो पहा.
थोडा हलून गेलाय रे.
अरे बापरे, ओ my व, ओ my व, ओ बाप, अरे बाप, हो हो, आहा, <laughs> कडक रे भाई.
फोटो तसेच येतील ना, तू बी चालू राहिला, मी पण चालू राहिलो. ए बाजूला सरका रे.
गाडी ती रे
काय फोटो काढले रे यार.
बावीनगर ते
देव, तुला फोटोग्राफरची पोस्ट देण्यात येत आहे.
चालेल,
तुझा गल्ली सत्कार आहे आज.
ओके.
चला जायचं मग, द्यायची कल्टी, द्यायची का कल्टी?
पाच किलोचा केक आहे की दहा किलोचा? चला
ए चला भाई, ए चला,
आला भाई वापस.
गल्लीत जाऊन एक दोन मॅच काढू.
हां चला.
चला एक
आता आम्ही डायरेक्ट आता घरी चाललो. आता लाईट पण चालला गेलाय. आता गावात जायचा प्लॅन आहे. तर आता इथून नाही घरी जातो, मग पुढचा प्लॅन करू.
आता काय इथं काहीच नाही, शट्ट माहिती नाही.
आता डायरेक्ट तुम्हाला घरी भेटतो. चला. तिचा आता विषय असा चालू होता, या कपड्याला डाग आहे का डिझाईन आहे समजत नाहीये. तुम्ही कमेंट करून सांगा भाई, आता डाग आहे का काय आहे?
पाव असं पाव.
बाय बाय.
नाही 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 नाही, तुझा त्याला सोबत लगेच जातो मग.
चला भाई, आता इथले फोटोशूट काढून झाले. सनसेट पण पूर्ण चालला गेला, आता अंधार होऊन गेलाय. आता गावात जायचा प्लॅन आहे पनीर शोरमा खायसाठी. तर आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. चला डायरेक्ट आपण आता घरी भेटू. चला रे भाई, काढा गाडी, चला भाई. आमची या चहा प्यायची इच्छा झाली तर रस्त्यात तर घरी. आता आम्ही आता पहिले चहा प्यायला आलोय आणि आपल्याला पलटण पण येऊन गेली इकडे. आणि आम्ही चहा प्यायला आलो. हो, ग्रॅज्युएट गुळाचा चहा देव भाई ऑर्डर देतोय.
एक नंबर चहा आहे भाऊ इथं, एक नंबर पिली
पिली का? क्वालिटी आहे. तर देव आणि गण्या म्हणतात क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटीचा विषय.
तर आपण आता इथला चहा पिऊन बघू. तर इथं आपल्याला चहा येतोय, बघू शकता तुम्ही.
रेडी होतोय.
रेडी होतोय चहा.
सांगू चव काय.
चव काय तो तर बोलला चहा भारी आहे.
अरे मग त्यांना सांगतो
तर चहा आला का तुम्हाला सांगतो क्वालिटी कशी आहे, मग तुम्ही पण इकडे नक्की या.
सेवा करावा लागते.
अजून
बस.
चहा पिऊ आता. चहाची क्वालिटी एक नंबर भारी लागतोय चहा. मग इथून घरी जाऊ. घरी गेलो का मग तिथून शोरमा खायचा प्लॅन आहे, पण बघू आता कोण कोण येतं. अजून पोरं यायचे बाकी, त्यांना बी कॉल करू. आले तर ठीक, नाही तर आम्ही आमचा आमचा जाऊ चहा पितो आणि डायरेक्ट आता तुम्हाला घरी भेटतो.
मला पहिल्यापासून शोभतच नाही पण.
एक एक चहा पिल्यानंतर अजून एक चहा घेतला. चहाला एक नंबर क्वालिटी. आम्ही आम्ही दोघींनी घेतल्यानंतर यांनी अजून एक चहा घेतला आणि एका तीन करताय बा. पैसे फुटले का असा विषय होतो. अरे म्हणाला चहा दिली का मजाक दिली भाई एवशी काय रे म्हणे, काय विषय? ज्याचे पैसे होते त्याला चहा नाही भाई. <laughs>
चला घरी.
वा, चहाची क्वालिटी कशी वाटली?
ना करीतो ना. हा एक नंबर.
चहाची क्वालिटी कशी वाटली?
असा दिमाग लावा लागतो काही दिमाग.
काय दिमाग लावला.
सवारदा उठला लगेच कळून गेलं मला, सवारदाला कळालं भाई म्हटलं.
आता चहा पिऊन झाला आमचा आला. आम्ही आता त्या घरी चाललोय. घरी जाऊ, थोडं वरती बसू आणि वरती प्लॅन करू की आता नंतर जायचं कुठं. आजची रात्र तर अशीच काढायची. बघू आपण आता जाऊ कुठं तरी.
भावांनो, शोरमा खायला जायचं चालू आहे, तिकडे भेटू आपण.
डायरेक्ट आता तुम्हाला घरी भेटतो, कुठं जायचं नाही. चला, फायनली आता घरी आलो. इथं थोडं बसू. देव खाली गेलाय वाटतं, काहीतरी आणतोय का काय घरी न्यायचं होतं वाटतं त्याला. तो येतो दहा मिनिटात. मनीष तयारी करायला गेलाय.
इथं बसू थोडंसं, गप्पा वगैरे मारू, प्लॅन करू पुढचा काय आणि मग लगेच जाऊ. काय प्लॅन आहे?
आज काय वाईट काम नाही केलं मी.
श्रीकृष्णांचं पुस्तक आहे, मी वाचतो ते पुस्तक.
हा का?
बघा, श्रीकृष्णांचं पुस्तक आणलंय.
एकशे बहात्तर रुपयाचं तिकीट.
याच्यामध्ये पूर्ण श्रीकृष्णांची माहिती वगैरे म्हणजे पूर्ण दिलंय.
काय पिझ्झा
तर हे वाचतो मी, तुम्ही बघू शकता.
जर एवढं का पिझ्झा खाता तुम्ही रे?
बघा, इथपर्यंत आलोय मी. हे इथं लावलं मी, नो लक्षात राहायला पाहिजे कुठपर्यंत आलोय वाचत. वाच थोडं, येत बुद्धीत येईल.
बर बर.
हा चला, आता इथं असंच थोडा टाइमपास करू आणि मग डायरेक्ट प्लॅन झाला का मग तुम्हाला भेटतो. चला, लहानपणाची आठवण घेऊन आला आहे. तुम्ही पण याचं खाल्लं असेल, तुम्ही पण हे खाल्लं असेल लहानपणी तर कमेंट करून नक्की सांगा.
साखर पडली आहे राहिला, दाणे दाणे पुढे उचलून घे.
लहानपणाची आठवण, लहानपणी लई खायचो आम्ही. अजून काय आणलंय खिचत? काहीतरी वाचतंय
काहीच नाही.
ते आपण खाऊ ये यांना ये यांना वाटून देणार.
इथं, काहीतरी वाचतंय. खोल ना अण्णा, काय ते आणणार रे अण्णा काय दे मग मला बी थोडं दे मग, दे दे बाई लवकर दे.
मुरमुरा.
चिवडा खाऊ आपण आता काहीच थोडासा ना रे ओ अण्णा. गण्याबाईचे तर फोटो सिलेक्शन चालू आहे. भाऊचे फोटो दाव रे इकडं. अरे बापरे, बाईची तर रील चालू आहे. असा टाइमपास करावा लागेल आता थोडासा. <laughs>
प्रमोशन करतोय का बाळा? ए बाळा,
आहे का?
मा आहे ना बाई.
यो यो हनी सिंगार.
दोन बघ ना, मग चेहरा आहे.
काहीच नाही दे ना मग.
अरे आहे रे.
नाही रे.
आता गण्या फेस वॉश लावतोय. नीट हात कर आणि नीट हात घ्या.
रे ए खपेली
हे काय आणलं रे? मग काहीच नाही रे, टाक ना पटापट.
थांबणार रे.
एवढंच.
आता गण्याला फेस वॉश दिला, आता गण्या फेस वॉश लावतोय. बाथरूममध्ये तू, बाथरूममध्ये तू, पाणी पडत.
रे लावणार.
थांब रे थांब. आता आपण रिझल्ट बघू गण्याचा चेहऱ्याचा काय येतो बरं.
घसो गाईस, घसो घसो.
काहीच दिलं नाही.
<laughs> भारी सीन झाला भाई आता. अरे वा, गण्या आता चेहरा धुतोय पाच मिनिटानंतर. बघ रे इकडे रिझल्ट कसा आला त्या चेहऱ्या लागलो.
ए, काय रे, कोणतं चालू करू?
करणं चालू.
हे अरे वरून येऊन झालं काय?
इकडं फिरव, इकडं इकडं ना रे.
इकडं इकडं अरे
अरे नाही, इकडं फिरव ना, फिरव. वा,
निघलं का चेहऱ्यावर?
मला नाही दिसत आहे भाऊ इकडं.
बस आता रिझल्ट दाखव कसा आला, पब्लिकला रिझल्ट दाखव ना. <laughs> दाखव रिझल्ट. गाण्याचा चेहरा ग्लो करतोय भाई आता.
हो.
भाई आता हे सम्यांत दूध घ्यायला गेले आणि इथं देव डायरेक्ट स्लीप मोड वरे.
मला मागून दे ते इंडियाचं
काय मागवायचं आहे? फेसवॉश का? दे पैसे.
घे ना.
गाण्याने फेसवॉश केल्यानंतर गाण्याच्या चेहऱ्याला ग्लो आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. दाखव, कमेंट करून नक्की सांगा चेहऱ्याला ग्लो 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 आलाय का?
नाही.
तुला काय वाटतंय, आलाय का गाण्याच्या चेहऱ्याला ग्लो?
नाही.
हा, गाण्याच्या चेहऱ्याला ग्लो मला तर वाटतं आलाय, कारण गाणं पहिले एकदम काळा होता, आता एकदम गोरा झालाय.
वा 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 वा.
<laughs> केव्हा जायचं शोरमा खायला?
समर्थ आल्यावर.
ते आल्यावर जायचं का? आता ते समर सम्यान ते दूध घ्यायला गेले, मग ते आले का शोरमा घ्या खायला जाऊ आपण. आता इथं तरी आम्ही एक तास बसलो, टाइमपास झाला. आता फ्रेश वगैरे होतो आम्ही, डायरेक्ट निघतो. तुम्हाला डायरेक्ट आता रस्त्यात भेटतो. चला.
Five minutes later.
So हे फायनली आता आम्ही रेडी झालेलो आहोत सगळेजण. मी जॅकेट टाकून घेतलं, आपल्या धुळ्यात जास्तच थंडी आहे म्हणून मी जॅकेट घालून घेतलं. थंडी नको जरा, सर्दी वगैरे त्रास होतो. तर रेडी झालो आता आम्ही सर्वजण. येत आहे आता खाली, आता खाली जाऊ, वाट बघू सर्वांची. मला वाटतं येऊन पण गेलेले असतील सगळेजण. मला लेट झालं आहे, एक तासापासून आम्ही तर वरतीच बसलो होतो सगळेजण. म्हणजे खूप दिवसानंतर भेटलो होतो, गप्पा वगैरे मारत होतो आम्ही. तर तुम्हाला पण दाखवतो बघा इथं किती पसारा झाला आहे. हे बघा पूर्ण पसारा पसारा आहे, टावेल हे इथे पूर्ण पसारा पसारा झालाय. आता जातो डायरेक्ट खाली भेटतो तुम्हाला. चला हो भाई, फायनली आता आम्ही निघलोय शोरमा खायसाठी. आता रस्त्यात तुम्ही बघू शकता, आता निघलोय डायरेक्ट. तुम्हाला आता रात्री गावात भेटतो.
नका रे.
रात्री नाही, तुम्हाला आता डायरेक्ट याला गावात भेटतो.
नका रे.
आपण पनीर शोरमा खायला आलोय आज. आपण इथंच खातो पनीर. इथं हे दुकान आहे ना शिवशंकर? नाही सॉरी, इथे इथे पिझ्झा खाणार आहे.
बाजूचा रे.
इथं शोरमा भेटतो भारी. आपण इथं पिझ्झा खातोय. तर आपल्याला अजून पलटण यायचे बाकी. गण्या कसं वाटतंय आज पहिल्यांदा शोरमा खाणार आहे तू? ऐ कसं वाटतंय?
एक नंबर.
देवने तर खाल्लाय. <laughs> काय बोलायचं आहे देव तुला?
काहीच नाही.
काहीच नाही. चला भाई, आता ते येत आहे, ते आले का आपण ऑर्डर देऊ शोरमाची आणि लगेच चालू पडू. चला मी भाई चाललाय ऑर्डर द्यायला. पाच शोरमा सांग बरं का रे. काय म्हणायचं म्हणे तू पहिल्यांदा शोरमा खाणार आहे आज?
बघू कसा लागतो, बघू कसा लागतो.
गाडीमध्ये लावून घे. हा गाडीमध्ये लावून घे रे, गाडीमध्ये लावून घे रे अण्णा.
मी बसणार.
क्या बोलते भाई लोक, काय म्हणायचं रे गाणी? लई दिवसांनंतर आपण सर्व भेटलोय आणि आज शोरमा खायला आलोय, तर काय बोलायचंय तुला अजून काही? काय मनातल्या भावना व्यक्त करू शकतो तू? हा काय काय घेऊ देव घे रे.
काय म्हणता भावांनो?
चालले फायनल शर्मा घ्यायला. झालं भाई काहीतरी कान गाडीचा झालं भाई गाडी आहे भाई इथं गेली पण गाडी. ए भाई तुटली गाडी. तर एक पाच शोरमा घ्यायला एवढे जण गेले. फायनली आपला वाला शोरमा आला आहे काहीच. तुझा नाही आला का रे अजून?
लेट पण थेट.
तर आम्ही खाऊ मध्ये वर.
हा.
हा फायनली भाई आमचा शोरमा खाल्ला गेला आहे. पैसे देतात आता इथं क्वांटिटीचा विषय चालू आहे. अ की जनक तो पैसे हो पैसे की जनक तो. तो भाई फायनली आमचा शोरमा खाल्ला गेला आहे. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर होती, एकदा यावाच लागतं.
एक काम करा भाऊ, सगळे पैसे खर्च करा, चला दुसरीकडे आता.
चला हा तेच करा, पुरे पैसे खर्च करा भाई,
याला हे द्या आणि त्याला ते द्या.
पुरे पैसे खर्च करा, खरंय पुरे पैसे खर्च करा. चला मी तर तयार आहे भाऊ,
हा, तू काय आणलं नाही म्हणून तू तयार.
मी तयार आहे भाऊ, पुरे पैसे खर्च करा.
मागे सरक.
कोणी नाही बसत आहे गाडीवर.
नाही, मागे सरक.
चल मग आता कुठं जायचंय?
कुठं जायचं रे मग?
ए कुठं जायचं आता? आता आपण आपल्या एक मित्राच्या गाडीवर जातोय. चला तुम्हाला डायरेक्ट ना आता तिकडे भेटतो.
कविता म्हण रे एक एक.
आता विक्कीज रोल्स अंडा रोल अँड रोल्स सँडविच.
नाही रे,
भाऊ काय म्हणतो, थंडी आज?
बस काय नाही मग.
पहिले भाऊ कडे अंडा रोल होते पण अंडा रोल बंद झाले.
आज काय काय मग? आज सगळं उरलंय का?
आता आपलं आलं सँडविच मोमोज आणि ते झालंय सुरू. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला मेनू कार्ड बी लावून देतो. Cinematic shoot. चल म्हणा काय खाऊ घालतोय? चला काय खाऊ घालतोय का? हा काय मोमोजचे अंडे? आपण गेले का मोमोजचे अंडे? चला आपण इथं बसू थोडं मस्त गप्पा बिप्पा मारू मग जाऊ. तुम्ही पण या इकडे एकदा मस्त नक्की. छोट्या पुलाच्या इथं जुनी चौपाटी होती तिथं आपल्या भाऊच्या गाडी. तुम्ही पण एकदा या, मस्त खा पी मजा मारा. आणि पूर्ण जुनी चौपाटी आहे. तर मग चला इथं थोडं बसू आपण आपल्या मित्राकडं, गप्पा वगैरे मारू, मग घरी जाऊ. अरे भाई नंतर येतो, अरे नंतर येतो, नंतर येतो ना. अरे येऊ आम्ही बरोबर येऊ ना आम्ही. अरे प्रमोशन व्हिडिओ बनवायला परत येऊ भाई. चला भाई आता आम्ही जातो आता घरी. काय रे मग आता घरी जायचं पुढं प्लॅन काहीच नाही ना घरी जायचं ना. चला आता डायरेक्ट तुम्हाला घरी भेटतो, डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
तुम्हाला ब्लॉग आवडला असं म्हणजे एवढं इंटरेस्टिंग तर काहीच झालं नाही, जस्ट मी आज रिकामा होता म्हणून ब्लॉग शूट केला. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगून द्या. आणि जमलं तर आपण आपले आता वेडिंग सीझन चालू झालं ना, तर जमलं तर आपण तुम्हाला वेडिंगचे पण शूट दाखवणार आहे की वेडिंगचे पण सॉरी वेडिंगचे पण ब्लॉग दाखवणार की वेडिंगला आम्ही काय काय मजा करतो, कसे शूट करतो. तर ते पण बघायचे असतील तर कमेंट करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकर एक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.